विहीर आहे की.
कुठे विहीर आहे?
इकडं आहे विहीर.
कुठल्या बाजूला आहे? या तिकडे आहे ना पुढं.
त्या बाजूला.
गवारी आलं ते.
म्हणजे त्यांच्या रानातला कुंडेलवाडीत रानात आलेला आहे. हे म्हणजे त्यांच्या रानातला व्हिडिओ टाकत आहे. हे समोर आपल्या मालक उभा आहेत, मस्जिद नूर मोहम्मद नायकवडी. हे किती गुंठ्याचं आहे?
86 गुंठे आहे.
हे पूर्ण 86 गुंठ्याचं क्षेत्र आहे. हे आता तुम्ही बघत आहात हे पट्टा.
अतिक्रमण करायला लागल्यात.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की हे
लोक अतिक्रमण करतात.
अतिक्रमण चालू आहे रान.
गवारी बिवारी तुम्हीच लावताय.
तेव्हा पप्पू भाऊ पण आलेले आहेत समोर,
मीच लावली आहे. शेंगा चोरून नेल्यात.
ह्याच्यावर अतिक्रमण आहे.
शंका चोरून गेलेत.
होय, ती करते, ती दमवते ती.
त्यामुळे ते यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवत आहोत.
याची टोटल किती आहे सत्तावन्न.
100 गुंठा आहे सगळं इथनं इथपर्यंत.
100 गुंठ आहे.
करताय का तुम्ही? तुमची माणसं करताय ते घेते ती.
सगळ्याच दिलं.
पण ती काय करायच्या अगोदर आपण केलेलं फायद्याचं पडेल म्हणतो तुम्ही. ते चालते. हाय असं पीक, हाय असं पीक उभ्यानं करायचं, काढायचं नाही. हाय आत्ता आपण केलं तरी चालतंय. सगळं आहे त्याला. 17 गुंठ ती पडीक, ती 40 गुंठ ती इकल्यालं, ती इकल्यालं शामू दादाला इकल्यालं 885 मधलं.
ती इकलेलं आहे. हम्म.
राहिल्याला 17 गुंठ ती ऊस लावल्यालं, त्याला लागून ही जमीन, त्याचा कोर्टाचा आपल्याला आदेश आहे.
हम्म.
ती पलीकडचा बाबांना आपला दावा चालू होता.
हम्म, हम्म.
त्याचं 3 वेळा कोर्टाने डिसमिस केली केस. तुझं काही संबंध नाही, पहिलं कसं तू ती कोण चांदबी असेल नाही कुठे, त्यांचीच जमीन. आणि ही बाकीची वानरं आहे ती ह्यांची नावं होती, ती एक्स पार्टी करून टाकल्या कोर्टाने.
हम्म, हम्म, हम्म.
मग ह्यांचा काय तिथं संबंध राहिला?
नाही देत संबंध.
काहीच नाही हो संबंध यांचा. हे आपल्या ताकदी जोरावर इथं घर आहे ती त्यांची, इथल्या इथं त्यांचं सगळं नांगर फिंगर करते ती. तसं आपल्याला कामच नेऊन होत नाही ना करायला.
नाही.
त्यामुळे तिने अंदाज घेतलाय त्याचा. तुम.